Audio Jungle. Audio Jungle.
मंडळी नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. बातमी शिवशंकर दूध उत्पादक संस्थेच्या बोनस वितरण व गुणगौरव समारंभाची. आंबेगाव तालुक्यातील थोरांदळे गावातील शिवशंकर दूध उत्पादक संस्थेच्या बोनस वितरण व दूध उत्पादक गवळ्यांचा गुणगौरव समारंभ उत्साहात संपन्न झाला, अशी माहिती शिवशंकर दूध संस्थेचे चेअरमन बाळासाहेब भिकाजी टेमगिरे यांनी दिली. या प्रसंगी कात्रज डेअरीचे व्यवस्थापक सचिन हिंगे, डॉक्टर संतोष ढोबळे, IDBI बँकेचे व्यवस्थापक निलेश भोसले, उपसरपंच ॲडव्होकेट संदीप टेमगिरे, माजी सरपंच सीताराम गुंड, लक्ष्मण गुंड, संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब टेमगिरे, उपाध्यक्ष विजय टेमगिरे, संचालक दिनेश मिंडे, संतोष शिंदे, मारुती टेमगिरे, सीताराम टेमगिरे, गणपत घायतडके, सविता टेमगिरे, मंगल टेमगिरे, बबन टेमगिरे, संस्थेचे व्यवस्थापक देवीदास टेमगिरे आदी मान्यवर, सभासद, गवळी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. गेली 16 वर्षांपासून शिवशंकर दूध उत्पादक संस्थेच्या वतीने दिवाळीच्या सणानिमित्त या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. संस्थेने यावर्षी 12% लाभांशाचे वाटप सभासदांना केले आहे. तसेच संस्थेतील 200 गवळ्यांना प्रति लिटर 3 रुपये 80 पैसेप्रमाणे 60 लाख रुपयांचा बोनस गवळ्यांच्या खाती वर्ग केला आहे. याशिवाय 9 किलो दिवाळी किराणा बाजार, पाण्याचा जार, जास्तीत जास्त दूध घालणाऱ्या गवळ्याला ब्लँकेट, उच्च गुणप्रतीच्या गवळ्यांना घमेले अशा भेटवस्तू देण्यात आल्या.
आज दीपावलीतील पहिला दिवस म्हणजे वसुबारस आणि वसुबारस असल्या कारणानं पहिलं गोमातेची पूजा करून या ठिकाणी दिनेश टेमगिरे, जय बजरंग ज्येष्ठ नागरिक संघाचे संस्थापक अध्यक्ष लक्ष्मण तात्या गुंड, आबासाहेब पतसंस्थेचे अध्यक्ष अशोकराव पुंडे, या ठिकाणी जिल्हा दूध संघाचे वसंतदादा टेमगिरे, सर्व दूध उत्पादक गवळी बंधू भगिनी, इतर संस्थेचे पदाधिकारी आणि महिला भगिनी, आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. आपलं मी मनापासून स्वागत करतो. त्यात या ठिकाणी शरद बँकेचे अधिकारी आणि जे पुढारीमध्ये पत्रकारिता म्हणून चांगलं काम करतात ते किशोरजी खुडे साहेब, ते सुद्धा ह्या ठिकाणी आहे. जयेश आहे. सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आणि या ठिकाणी प्रास्ताविकाला सुरुवात करत असताना आपल्या वार्षिक मीटिंगमध्ये आपण सर्व लेखाजोखा संस्थेचा या ठिकाणी मांडलेलाच आहे की अहवाल वर्षामध्ये पुणे जिल्ह्यातून सर्वात जास्त गावातील पदाधिकारी, जिल्हा दूध संघाचे व्यवस्थापक, संघाचे डॉक्टर आणि आपण सर्व गवळी बंधूंच्या उपस्थितीत पार पडत असताना आणि ह्या 33व्या वर्षातील आर्थिक वर्षातील आजचा हा बोनस वितरणचा कार्यक्रम आज या ठिकाणी आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये पार पडतोय. आणि या कार्यक्रमासाठी आपण सर्व दूध उत्पादक गवळी बंधू, सर्व संचालक मंडळ यांच्या निमंत्रणाला मान देऊन उपस्थित असलेले जिल्हा दूध संघाचे व्यवस्थापक सचिनजी हिंगे साहेब, त्यांच्या समवेत जे संघामध्ये डॉक्टर म्हणून कामकाज करतात, अतिशय चांगली अशी सेवा देण्याचं काम आहे. आणि संघाचं पशुखाद्य किती महत्त्वाचं आहे आणि जिल्हा दूध संघाने सुद्धा भरभरून 2 रुपये बोनस वार्षिक मीटिंगमध्ये जाहीर केला. या ठिकाणी त्यांनी 1 रुपयाचाच बोनस आपल्याला काल या ठिकाणी आपल्या खात्यावर संस्थेच्या वर्ग केलेला आहे, जवळपास 15,66,000 रुपये. परंतु आपण सर्व गवळ्यांना एकाच वेळी बोनस दिल्यानंतर जो आनंद मनाला द्विगुणित करून जातो, मनाला मिळाला जातो, तोच दृष्टिकोन मनाशी ठेवून संस्थेनं संचालक मंडळाने निर्णय घेतला की आपण या ठिकाणी संघाचा भले 1 रुपया मार्चमध्ये येऊ द्या, परंतु आपण या ठिकाणी एकदमच संस्थेच्या गवळ्यांच्या खात्यावर हा बोनस जमा करायचा, हा दृष्टिकोन मनाशी ठेवून आपण आज उद्या जवळपास 3 रुपये 80 पैसे, गेल्या वर्षी दादाभाऊ 3 रुपये 75 पैसे दिला होता, या वर्षी तिच्यामध्ये 5 पैशाची वाढ केली. आता प्रत्येकाच्या व्यक्तिगत दृष्टीनं 5 पैसे कमी असेल, पण संस्थेच्या दृष्टीनं जवळपास 1.75 लाख रुपये तिच्यामध्ये वाढलेले आहेत गेल्या वर्षीच्या नफ्यामध्ये. आज आपल्याला सर्व गवळ्यांचा जर बोनस विचार केला तर 60 लाख रुपये आज आपण प्रत्येक गवळ्याच्या नावावर टाकणार आहे. 5 दिवसापूर्वी जो पगार झाला तो 15 लाख रुपये वाढला. 60 आणि 15 किती झाले? 75. आणि अजून 5 दिवसांनी 20 तारखेला 15 लाख रुपये टाकणार आहे. म्हणजे 90 लाख रुपये 10 दिवसामध्ये आपल्या गवळ्यांना देण्याचं काम या ठिकाणी तुम्ही ज्यावेळी सहकार्य करता, म्हणून संचालक मंडळ त्या हिरिरीनं काम करून या ठिकाणी हा बोनस आपल्याला देण्याचं काम करत आहे. असो अशा रीतीनं 20 वर्षामध्ये ह्या संस्थेवर आम्ही संचालक म्हणून काम करत असताना या संस्थेला जिल्ह्यातून मला वाटतं आपली शिवशंकर दूध संस्था अशी आहे की 4 वेळा पुरस्कार आदर्श दूध संस्था म्हणून या ठिकाणी आपल्या संस्थेला मिळालेला आहेत. असा पुरस्कार मिळाले अजून जिल्ह्यामध्ये दुसरी संस्था नाही. आणि याचं सर्व श्रेय आपणा सर्व गवळी बंधू भगिनींना आहे, कारण तुम्ही या ठिकाणी जे सहकार्य करता याच माध्यमातून पुढे याची नोंद केली जाते आणि म्हणून आपल्या ह्या संस्थेचा वारंवार गौरव त्या ठिकाणी होत असतो आणि त्या गौरवास पात्र आपण सर्वजण आहात. आज या ठिकाणी अहवाल वर्षात जर सांगायचं म्हटलं तर जवळपास 15,73,057 लिटरची दूध खरेदी आपण या ठिकाणी आपल्या सर्वांच्या माध्यमातून संस्थेने केलेली आहे. जवळपास दूध जिल्हा संघाला 15,66,000 रुपये, 15,66,000 लिटर दुधाची ह्या ठिकाणी संघाला विक्री केली. आणि स्थानिक आपल्या ह्या जवळपासचे जे काही अल्पसंख्याक मंडळी असेल, इतर एजन्सीला दुधाची व्यवस्था नाही, ते दूध संस्थेच्या माध्यमातून दूध देतात. काही जाधववाडी, मांजरवाडी इथून काही हॉटेलवाले येतात, त्यांनी सुद्धा दूध ह्या ठिकाणावर नेलेले आहे. असे जवळपास 11,194 लिटरची ह्या ठिकाणी आपल्या संस्थेची विक्री झालेली आहे. त्यामुळं या माध्यमातून आपल्याला जवळपास 31.5 लाख रुपये ह्या अव्वल वर्षामध्ये नफा झाला. असा उच्चांकी नफा झाल्यामुळं आपण असा चांगल्या पद्धतीचा बोनस देण्यामध्ये किंवा दूध फरक देण्यामध्ये पात्र झालेलो आहोत. संस्थेच्या जिल्हा दूध संघाच्या माध्यमातून आणि NDDBच्या माध्यमातून जवळपास 70 बायोगॅस या ठिकाणी बसवलेले आहे गवळ्यांना. अजूनही बायोगॅसची प्रक्रिया खूप मोठ्या पद्धतीनं चालू राहणार आहे. अजूनही इच्छुक बरेच आहेत, त्यांना सुद्धा बायोगॅस दिले जातील. चहा पावडर फक्त आपण संस्थेमध्ये ठेवतो, जवळपास 1 लाख रुपयाची चहा पावडर अव्वल वर्षामध्ये संपलेली आहे. आणि मकाचं बियाणं आंबेगाव तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये संघाकडून आलेलं किंवा इतर असं आपल्या संस्थेच्याच माध्यमातून खूप मोठा, मला वाटतं 1515 पोती म्हणजे 1500 किलो एवढं जास्तीत जास्त मकाचं बी ह्या ठिकाणी संपलेलं आहे. काही शंका कुशंका साहेब ह्या मकाच्या बियाच्या बाबतीमध्ये होत्या, आम्ही वार्षिक मिटिंगमध्ये.